आणि सगळं हे सगळं अपयश राजकारणातलं, त्यामुळे हा माणूस सगळ्या द्वेष भावनेने पछाडलेला आहे. काही झालं की Girish Mahajan बरोबर होता. आता तू थोडा वेळ मला द्याल तर मी त्यांच्याबरोबरचे फोटो तुम्हाला दाखवतो, खडसे बरोबरचे फोटो त्याचे, पण मला त्यांच्याबरोबर आक्षेप नाही आहे. हा लोढा ज्या वेळेला निखिल खडसेचं त्या ठिकाणी आत्महत्या झाली त्यानंतर वर्ष वर्षांनी काय काय बरळला, काय काय बोलला, त्याने तर मागणी केली ना. आता हे म्हणतात त्याची एसआयटी ने मागणी करा, प्रफुल्ल लोढांनी मागणी केली की खडसेंच्या मुलाचा मृत्यू कशामुळे झाला, ही आत्महत्या आहे काय तर मर्डर आहे. सांगितलं त्यांनी ओपनच सांगितलं, मी नाही म्हणत, हे त्यांनी सांगितलेलं आहे की खडसेंनीच त्यांचा खून केला म्हणून. आता त्याचे कारण मी सांगत नाही, मला नाही बोलायचं, त्यावेळेला मी खडसेंबरोबर राहत होतो, मी त्याच्यासोबत असायचो, मला त्याबद्दल बोलायचं नाही, मी इतक्या खालच्या लेवलचा माणूस नाही.
Eknathrao Khadse हा राजकारणातला खालच्या पातळीवरचा माणूस, याच्या राजकारणासाठी हा काही करू शकतो. जशी याने माझ्यावर बितवली तशीच यांचा चिरंजीव माझा मित्र स्वर्गीय निखिल भाऊ खडसे याची आत्महत्या झाली. परंतु मित्रांनो, मला शंका आहे की त्याच्या व्यसनापायी या एकनाथराव खडसेची बदनामी होत होती, म्हणून या निखिल खडसेची आत्महत्या झाली की काय काळबेरं या एकनाथराव खडसेने केलं.